जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे टॉपिक बघणार आहोत बघा. तर पहिला टॉपिक तुमच्यासमोर आहे बघा, राज्यघटनेतील परिशिष्टे. तर बघा, पूर्ण राज्यघटनेतील 12 परिशिष्टे आहे. तर कोणत्या परिशिष्टात कोणता घटक येतो हे आपण बघूया. बघा, पहिल्या परिशिष्टामध्ये बघा, घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश. घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश आहे तो. तुम्ही काय करा, तुम्ही नोट करून घ्या. वर टॉपिकचं नाव टाका, राज्यघटनेतील परिशिष्टे एकूण 22 असं करा. नंतर पहिल्या परिशिष्टामध्ये असं, पहिल्या परिशिष्टामध्ये घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश, दुसऱ्या वेतन आणि पगार यांचा तपशील, तिसऱ्या अतिमहत्त्वाच्या व्यक्तीच्या शपथ व प्रतिज्ञा यांचा समावेश. मी थांबतो, तुम्ही लगेच नोट करून घ्या. बघा, हे 3 आहे, नोट करून घ्या तुम्ही. व्हिडिओ पॉज करून तुम्ही नोट करून घ्या, आपण समोर जाऊया. तर बघा, 3 परिशिष्टामध्ये अशा प्रकारचे घटक येतात, नोट करून घ्या. तर चौथा परिशिष्टामध्ये बघा, राज्यसभेत राज्यांचे प्रतिनिधित्व, राज्यसभेत राज्यांचे प्रतिनिधित्व व पाचवा अनुसूचित जाती प्रदेशांचे प्रशासन. बघा, चौथ्या परिशिष्टामध्ये आणि पाचव्या परिशिष्टामध्ये यांचा समावेश होतो. नोट करून घ्या तुम्ही. समोरच्या परिशिष्टाकडे जाऊ. बघा, सहाव्या परिशिष्टामध्ये आसाम, मेघालय, मिझोराम व त्रिपुरासाठी विशेष तरतूद केलेली आहे या राज्यांसाठी. सातव्या परिशिष्टामध्ये केंद्रसूची, राज्यसूची आणि समवर्त सूचीमधील विषयाबाबत तरतूद केलेली आहे. आठव्यामध्ये भारतीय भाषांची माहिती 22 भाषा समाविष्ट करण्यात आलेली आहे. मात्र हा प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे. परिशिष्ट आठव्यामध्ये कशाचा किती भाषांचा समावेश असतो, तर 22 भाषांचा समावेश असतो. तर नवव्या बघा, जमीन सुधारणा विषयक कायदा आणि दहावा पक्षांतर विरोधी कायदा आणि 11वा पंचायत राज संबंधित तरतुदी व 12वी नगरपालिका संबंधित तरतुदी. नोट करून घ्या तुम्ही. अशा प्रकारे 12 परिशिष्टे आहेत. कोणकोणत्या परिशिष्टामध्ये का कोणते घटक येतात हे कोणत्याही एक्झाममध्ये विचारले जातात. तर परीक्षा दृष्टीने IMP आहे, तुम्ही नोट करून घ्या आणि पाठ करून टाका. आता आपण परिशिष्ट बघितलेले आहे. आता दुसरा म्हणजे महत्त्वाचा टॉपिक आपला महत्त्वाचे दिनांक. राज्यघटनेतील महत्त्वाचे दिनांक कोणकोणते आहे बाबा, राज्यघटनेवर भर दिला जातो एक्झाममध्ये, तर बघूया आपण. बघा, घटना समितीचे पहिले अधिवेशन, घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले असा प्रश्न आला तर बघा, 9 डिसेंबर 1946. घटना समितीचे पहिले अधिवेशन 9 डिसेंबर 1946 रोजी झाले. नोट करून घ्या तुम्ही.
समोरचा प्रश्न बघा, मसुदा समितीची निर्मिती. मसुदा समितीची निर्मिती बघा 29 ऑगस्ट 1947. नोट करून घ्या, सगळे IMP आहे, तुम्ही नंतर पाठ करून टाका. तिसरा प्रश्न बघा, घटक राज्यघटना संमत झाली केव्हा? राज्यघटना संमत झाली 26 नोव्हेंबर 1949. 26 नोव्हेंबर 1949. 26 नोव्हेंबर संविधान दिन म्हणून आपण साजरा करतात. आता नोव्हेंबर महिन्यात 26 नोव्हेंबर हे एक झालं. आणि राज्यघटनेतील 26 नोव्हेंबर 1949ला 75 वर्ष पूर्ण झालेले आहे ह्या वर्षी. तर IMP परीक्षेच्या दृष्टीने नोट करून घ्या तुम्ही, 75 वर्ष पूर्ण झालेले आहे. समोरचा प्रश्न बघा, राज्यघटनेतील अंमलबजावणी केव्हा झाली? आता राज्यघटना संमत झाली 26 नोव्हेंबर 1949ला, पण राज्यघटनेची अंमलबजावणी म्हणजे ती आपण लागू केली तर ती केव्हा? 26 जानेवारी 1950ला. 26 जानेवारी 1950 नोट करून घ्या, IMP आहे, पाठ करा. समोरचे प्रश्न बघा, राष्ट्रध्वजाला घटना समितीची मान्यता केव्हा मिळाली? तर आन्सर आहे 22 जुलै 1947. राष्ट्रध्वजाला घटना समितीची मान्यता केव्हा मिळाली? 22 जुलै 1947. बघा सगळे काही IMPच आहे आपल्याकडे, नोट करून घ्या. समोरचा प्रश्न बघा, राष्ट्रगीताला घटना समितीची मान्यता केव्हा मिळाली? राष्ट्रगीताला बरं 24 जानेवारी 1950. सोपं आहे, 26 जानेवारी करतो आपण, त्यामागे 2 मायनस यायचं. 24 जानेवारी 1950 राष्ट्रगीताला घटना समितीची मान्यता मिळाली. नोट करून घ्या तुम्ही. समोरचे प्रश्न बघू आपण. पहिल्या राष्ट्रपतीची निवड, पहिल्या राष्ट्रपतीची निवड केव्हा झाली? तर बघा 24 जानेवारी 1950. 24 जानेवारी 1950 हे आन्सर आहे. सर्वोच्च न्यायालयाची सुरुवात, समोरचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाची सुरुवात केव्हा झाली? 26 जानेवारी 1950. जास्तीत तर 1950 याच काळात सगळं सुरू झालेलं आहे. तर सर्वोच्च न्यायालयाची सुरुवात 26 जानेवारी 1950 नोट करून घ्या. समोरचा प्रश्न, राजमुद्रेला घटना समितीची मान्यता केव्हा मिळाली? 26 जानेवारी 1950. बघा हाही सेम आहे, फक्त प्रश्न लक्षात ठेवा, विचारलेला काय आहे, राजमुद्रेला घटना समितीची मान्यता, नोट करून घ्या तुम्ही. आता आपण भारतीय राज्यघटनेतील अनुकरण हे बघणार आहोत. म्हणजेच आपण कोणत्या देशाकडून कोणते स्वीकारण्यात, कोणते पद किंवा कोणते कायदे स्वीकारण्यात आलेले आहे, कोणकोणत्या देशाकडून काय काय आपण स्वीकारण्यात आलेले आहे हे आपण बघू. इतर देशाकडून स्वीकारण्यात आलेल्या काही गोष्टी.
हा प्रश्न रिपीट रिपीट होतो बघा, SSC GD असो, पोलीस भरती असो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये. प्रस्तावनेची भाषा हे कोणत्या देशाकडून घेण्यात आलेले आहे? तर बघा आन्सर आहे आपलं अमेरिका. अमेरिका हे आन्सर आहे प्रस्तावनेची भाषा. नोट करून घ्या तुम्ही, लगेच नोटबुकवर लिहून घ्या. संसदीय शासन पद्धत हा मात्र थोडा खूप वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे. संसदीय शासन पद्धत SSC GDमध्ये असो, पोलीस भरतीमध्ये असो, संसदीय शासन पद्धत हे कोणत्या देशाकडून आपण घेण्यात आलेले आहे? तर इंग्लंड किंवा ब्रिटन म्हणजे इंग्लंड. तर हे आन्सर आहे आपलं. समोरचा प्रश्न बघा, राज्यपालाची नेमणूक. हे सगळे प्रश्न जे IMP मी काढलेले आहे, तर तुम्ही हे सर्व नोट करून पाठ करून घ्या. राज्यपालाची नेमणूक कॅनडा या देशाकडून घेण्यात आलेली आहे. समोरचे प्रश्न बघा, समाजवाद. समाजवाद कोणत्या? तर आन्सर आहे रशिया. नोट करून घ्या. नियोजनाची प्रक्रिया, नियोजनाची प्रक्रिया रशिया. नोट करा. समोरचं बघा, मूलभूत हक्क, मूलभूत हक्क अमेरिका. आता मूलभूत हक्क अमेरिका व फ्रान्स या दोन देशाकडून घेण्यात आलेले आहे. मूलभूत कर्तव्य वेगळे आहे, मूलभूत हक्क वेगळे आहे. मूलभूत कर्तव्य आपण रशियाकडून घेण्यात आलेले आहे. मार्गदर्शन तत्वे, मार्गदर्शन तत्वे आयर्लंड व म्यानमार. नोट करून घ्या. मूलभूत कर्तव्य बघा, मूलभूत कर्तव्य जापान व साम्यवादी देश, साम्यवादी देशामध्ये यांचा समावेश होतो, रशिया वगैरे. जापान व साम्यवादी देश, मूलभूत कर्तव्य लक्षात ठेवा. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न बघा, घटना दुरुस्ती पद्धत, घटना दुरुस्ती करणे हे कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आलेले आहे? सॉरी, घटना दुरुस्ती पद्धत दक्षिण आफ्रिका. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे बघा, आणीबाणीच्या तरतुदी, आणीबाणीच्या तरतुदी जर्मनी. नोट करत चला तुम्ही. समोरचा प्रश्न बघा, न्यायिका पुनर्विलोकन, तर हे आपण अमेरिका या देशाकडून घेण्यात आलेले आहे. समोरचा प्रश्न, संघसूची कॅनडा, संघसूची कॅनडाकडून घेण्यात आलेला आहे. समवर्त सूची हाही खूप वेळा रिपीट झालेला आहे, ऑस्ट्रेलिया समवर्त सूची. नोट करत चला. राष्ट्रपतीचे स्थान हा मात्र बऱ्याच वेळा रिपीट झालेला आहे. राष्ट्रपतीला महत्त्व दिला जातो भारतामध्ये, तर राष्ट्रपतीचे स्थान इंग्लंडकडून घेण्यात आलेले आहे. राज्यसेवेवर 12 सभासद नेमणे कोणत्या देशाकडून घेण्यात आलेले आहे? तर आन्सर आहे आयर्लंड. नोट करा.
समोरचं बघा, उपराष्ट्रपती पद. उपराष्ट्रपती पद हे कोणत्या देशाकडून घेण्यात आलेले आहे? उत्तर आहे अमेरिका. नोट करा. समोरचा प्रश्न बघा, महाभियोग पद्धत. महाभियोग पद्धत अमेरिका. नोट करत चला तुम्ही, नोट करून पाठच करा बघा हे, त्याशिवाय पर्याय नाही. राष्ट्रपती निवडणूक पद्धत. राष्ट्रपती जी निवडणूक पद्धत ते कोणत्या देशाकडून घेण्यात आलेले आहे? तर आयर्लंड. समोरच्या प्रश्नाकडे बघा, प्रजासत्ताक पद्धत हे कोणत्या देशाकडून? तर फ्रान्स. समोरचा प्रश्न, राज्यसभा निवडणूक आयोग, सॉरी राज्यसभा सदस्य निवडणूक हे कोणत्या देशाकडून घेण्यात आलेले आहे? दक्षिण आफ्रिका यांच्याकडून हे घेण्यात आलेले आहे. तर आजच्यासाठी इतकंच. पूर्ण आपण जे घेतलेली बेसिक इन्फॉर्मेशन आहे ते एकदम IMP पेपराच्या वतीने मी सगळे IMP question काढलेले आहे, त्यावर रिपीट झालेले आहे. तर तुम्ही आमचे व्हिडिओ ऐकल्याबद्दल व चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल असो केलेच असेल तुम्ही, तर त्यासाठी thank you. व अशाच व्हिडिओ आपण रोज टाकत जाऊ. आजच्यासाठी इतकंच. जय हिंद.